येवला तालुक्यातील अंदरसुल शिवारात फर्निचरचं दुकान फोडणाऱ्या चोरट्यांचा ग्रामीण पोलिसांनी तपास लावत दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. स्थानिक गुन्हे शाखा व येवला पोलिसांनी ही कामगिरी केली आहे. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अज्ञात आरोपींनी येवला अंदरसूल रोडवरील जीवन फर्निचर दुकानाच्या पाठीमागील बाजूचं शटर तोडून दुकानात प्रवेश करून L E D T V, ceiling fan, cooler, electronics वस्तू तसेच तांब्याची व पितळाची भांडी असा एकूण दोन लाख सत्तर हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी केला होता. या घटनेबाबत येवला तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस, चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांनी वरील घटनेच्या अनुषंगाने सविस्तर माहिती घेऊन येवला तालुका पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी पथके तयार करून या गुन्ह्याचा संयुक्त तपास केला. या आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत, गुन्ह्यातील साक्षीदारांनी आरोपींचे सांगितलेले वर्णन, त्यांची बोलीभाषा यावरून पोलीस पथकांनी गोपनीय माहिती काढत हा गुन्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळुंज परिसरातील सराईत गुन्हेगारांनी केल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा व येवला तालुका पोलिसांनी वाळुंज एमआयडीसी जिल्हा छत्रपती संभाजीनगर परिसरातून गुलाम रफिक शेख तसेच दीपक लाचुठुणे या दोघांना ताब्यात घेतलं. सदर आरोपींना वरील गुन्ह्याच्या तपासात चौकशी केली असता त्यांनी वाळुंज जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील साथीदार संतोष कांबळे, करण कांबळे व इतर साथीदार यांच्यासह गेल्या पंधरा दिवसापूर्वी येवला तालुक्यातील अंदरसूल शिवारात फर्निचर दुकान तोडून इलेक्ट्रॉनिक साहित्य, तांबे पितळाची भांडी चोरून नेल्याची कबुली दिली. ताब्यात घेतलेल्या आरोपींच्या कब्जातून गुन्हा करण्यासाठी वापरलेला छोटा हत्ती, गुन्ह्यात चोरी गेलेले तीन एलईडी टीव्ही, सत्याहत्तर किलो वजनाची तांब्याची भांडी, चौदा किलो वजनाची पितळाची भांडी असा एकूण दोन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी संतोष कांबळे, करण कांबळे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार राजेंद्र पाटील, राजेंद्र बिन्नर, सचिन वैरागर, दिनकर पारधी, गणेश बागुल, सागर बनकर, नितीन पानसरे, पंकज शिंदे, दीपक जगताप तसेच स्थानिक गुन्हे शाखा गिरीश निकुंभ, शरद मोगल, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने वरील कामगिरी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खापिया, पंकज बच्छाव सह दीपक ढोकळे, येवला.